शिवसेना युवा सेना शाखा व किशोरभाई जैन मित्र मंडळ नागोठणे यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य दहीहंडी महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. किशोरभाई जैन यांच्या मार्गदर्शनाखाली नागोठणे शहरातील या दहीहंडीच्या निमित्तानं नागोठणे पंचक्रोशीतील आणि पेण तालुक्यातील असे एकूण 15 गोविंदा पथके सहभागी झाली होती. यात विशेष महिला गोविंदा पथक रुद्रावतार पालखार यांनीही सहभाग नोंदवला होता. यंदाचा दहीहंडी फोडण्याचा मान श्री जोगेश्वरी माता गोविंदा पथक आम्ही नागोठणेकर गोविंदा पथकाने सलग दुसऱ्यांदा पटकावला. मागील वर्षी याच गोविंदा पथकानं हा मान पटकावला होता. या कार्यक्रमास मुख्य अतिथी शिवसेना सहसंपर्क प्रमुख रायगड किशोरभाई जैन, नागोठणे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, नागोठणा ग्रामपंचायत सरपंच सुप्रिया महाडिक, माजी सरपंच डॉक्टर मिलिंद धत्राट, उपसरपंच अखलाक पानसरे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच मोहन नागोठणेकर, युवा सेना नेते कार्तिक जैन, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर साळुंके, ॲडव्होकेट प्रकाश कांबळे, शाखा प्रमुख धनंजय जगताप, उपशाखा प्रमुख बाळू रटाटे, युवा सेना शाखा अधिकारी प्रणव रावकर, महिला शहर संघटिका प्रणिता पत्की, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम खांडेकर गुरुजी, माजी शाखा प्रमुख शैलेश रावकर, रावजी टेमकर, ओमप्रकाश मोदी, हबप विजय शासनाने, इम्रान पानसरे, शिहू विभाग प्रमुख दीपक पाटील, समीर भिनक, प्रसाद जोगत, दीपांशु मोदी, प्रकाश मेस्त्री, कैलास गोरे, भरत गिचे, राहुल पानसरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात पाली येथील एव्ही अकॅडमी यांनी सुंदर असं नृत्य सादर केलं, तर अलिबाग येथील गायक गोरख गुंजाळ व महेंद्र कोंडे यांनी छानशी देशभक्तीपर गीते आणि लोकगीते सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवत अगदी रंगत आणली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र जाधव, उपाध्यक्ष पंकज कामथे, सचिव राकेश चितळकर, खजिनदार अनिल महाडिक, सहसचिव अविनाश भोसले, खजिनदार नागेश सुर्वे, मुकेश भोय, संजय पाटील, अंकुश जैन, रुपेश जगताप, संतोष घोसाळकर, ऋत्विज माने, सुरेश कांबळे, रुपेश नागोठणेकर, शेखर जोगत, आकाश वाघमारे, महेंद्र नागोठणेकर, यश रावकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
आलेल्या सर्व गोविंद पथकांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. विठाबाई गोविंद पथक खारपाले आपली 5 थरांची सलामी या ठिकाणी साची परंपरा लोकोत्सव भव्य दहीहंडी महोत्सव 2024.
ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज चौक, नागोठणे या ठिकाणी संपन्न होत असताना आजच्या या भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजक आहेत शिवसेना युवा सेना शाखा नागोठणे व किशोरभाई जैन मित्रमंडळ नागोठणे. या ठिकाणी रस्ताना आणि पाच थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत करायचं आहे. विठाबाई गोविंदा पथक खारपाले, बजाव.